ध्येय मल्टीस्टेटमध्ये सहा कोटी रुपयांची फसवणूक करणारा ध्येय मल्टीस्टेटचा माजी चेअरमन आणि लक्षवेध मल्टीस्टेटचा विद्यमान चेअरमन निलेश फुंदे याचा जामीन अर्ज आज जिल्हा न्यायालयाने फेटाळून लावला आहे. विशाल भागानगरे, राहुल कराळे, रोहिदास कवडे या संचालकांना सोबत घेऊन निलेश फुंदे याने ध्येय मल्टीस्टेटची स्थापना केली. मात्र या संस्थेत निलेश फुंदे याने जवळपास सहा कोटी रुपयांचा अपहार केला. ठेवीदार सुजाता संदीप नेवसे यांनी तोफखाना पोलीस स्टेशनला ठेवी मिळत नसल्याबाबत गुन्हा दाखल केला. त्यानुसार माजी चेअरमन निलेश फुंदे यांसह सहा संचालकांवर गुन्हा दाखल झाला. निलेश फुंदे याने या प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही म्हणून हात वर केले आणि जिल्हा न्यायालयात जामीनसाठी अर्ज दाखल केला. तब्बल एक महिन्यानंतर जिल्हा न्यायालयाने हा जामीन नामंजूर केला. यावेळी सुनील मोरे, सुजाता नेवसे, सचिन गायकवाड, गोरख जगताप, भूषण शिंदे, भीमाबाई सरोदे, सागर पाडळे, भाऊसाहेब कासार, सुप्रिया सांगळे, बाबासाहेब गायकवाड, प्रशांत गावडे, सोमनाथ भोसले, तुकाराम कराळे उपस्थित होते.
संकेत निवृत्ती भांगे. माझ्या बायकोच्या नावाने एफ डी केली होती पन्नास हजाराची दोन हजार एकवीसमध्ये. तर त्यावेळेस पाईपलाईन शाखेला निलेश शिवाजी फुंदे हा चेअरमन होता. तर ते- त्यांनी एक वर्षभर मला चांगला रिस्पॉन्स दिला. त्याच्यानंतर मी परत पाच लाखाची एक एफ डी केली. तेव्हा पण ते मला म्हणले होते चांगल्या प्रकारे स आश्वासन देऊ वगैरे, हे देऊ ते देऊ. त्याच्यानंतरून मी जेव्हा एफ डीचे पैसे काढायला गेलो तर तेव्हा तो मला असा बोलला की माझा या शाखेशी काही संबंध नाही, मी दुसरी ध्येय मल्टीस्टेट आणि याच्यातून मला काढण्यात आलेले आहे, मी लक्षवेध ही नवीन संस्था चालू केलेली आहे. तर ह्या लोकांनी मिळून आम्हा सगळ्या जेवढे ग्राहक आहे तेवढ्यांना फसवणूक करून हे केली. तसं पाहिलं तर यांची ॲक्च्युली पाईपलाईनचीच मेन शाखा होती, यांनी बाकीच्या शाखेतून खूप मोठ्या प्रमाणात फ्रॉड केलेला आहे. तसंच लक्षवेधचं सुद्धा यांनी हेच केलेलं आहे. आणि याच्यात आम्ही तसं पाहिलं गेलं तर हे लोक नगरमध्ये राहूनसुद्धा यांना अटक केली जात नाही आहे. तर आम्ही इथं वारंवार एस पी ऑफिसला जाऊन कितीतरी प्रकारे निवेदन दिलेलं आहे. तर याच्यामध्ये चार लोक होते, एक अ, विशाल भागानगरे, दुसरा निलेश फुंदे, तिसरा साग अ, राहुल कराळे आणि चौथा अ, रघुदास कवडे. हे चौघां मिळून हे सगळे मिळून यांनी कट कटस्थ करून लोकांचं दिशाभूल केलेली. तरी माझं असं वैयक्तिक म्हणणं असं आहे की प्रशासनाने याच्यात लक्ष घालून आम्हाला सहकार्य करावं व आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आता त्यांच्यावर त्यांनी अ, कोर्टामध्ये आम्ही गेलोसुद्धा होतो, पण कोर्टाने आमच्या बाजूने निकाल दिलेला आहे. तरी त्यांना लवकरात लवकर अटक करावी आणि आमचा न्याय आम्हाला मिळवून द्यावा ही आम्ही विनंती करतोय.
अटक नाही केली तुमची पुढची भूमिका काय राहणार?
जर अटक नाही केली तर आम्ही एस पी ऑफिससमोर जाऊन सगळेजण आंदोलन करणार आहोत.
राहणार बोतकरवाडी.
तर मी विशाल भागानगरे याच्याकडे दोन पावत्या केल्या होत्या. एक तीस नोव्हेंबरला केलती आणि एक सतरा ऑगस्टला केलती. तर तीस नोव्हेंबरची पावती माझी एक वर्षाची कंप्लीट झाली, तर मी आणण्यासाठी गेले, तो तिथं नव्हतं, शिपाईच असायचं फक्त. तर मला त्यांनी चकरा घालायला लावलं, साहेब मुंबईला गेले, मुंबईला गेले. तर मी अशा पंधरा दिवस चकरा मारल्या. नंतर जाऊन विशाल भागानगरे मला भेटला, पण तो म्हटला माझ्याकडे आत्ता पैसे नाही, मी चार दिवसांनी देतो. तर नंतर गेलो तर तो पळून गेलेला, लॉक लावलेलं बँकेला. तर भूषण शिंदेकडे पाईपलाईन शाखेत बी गेले, त्याने आम्हाला आज सुद्धा येऊन दिलं नाही. बाहेरच म्हणे साहेब आल्यावर बोला, साहेब आल्यावर बोला. तर माझी अशी फसवणूक केली त्यांनी. माझी एक दोन लाख तीस हजाराची पावती आहे आणि एक पंच्याहत्तरची एक आहे, पावणे दोन लाखाची.
आता काय मागणी तुमची?
माझी मागणी आहे त्यांना अजून नऊ महिना नववा महिना चालू आहे, अजून अटक का व्हायना ते? पोलीस प्रशासन आम्हाला सहकार्य करीनात. आम्ही खूप चकरा मारतोय त्यांच्याकडं, पण नुसतं तपास चालू आहे, तपास चालू आहे. आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे आतापर्यंत जायला पाहिजे होतं ना प्रकरण, मग पोलीस का शांत बसलेत? आणि ती त्या बोर्डवर आम्ही वाचलं होतं की सरकार मान्य संस्था आहे, सरकार मान्य असल्यामुळेच आम्ही तिथं गेलो ना. मग सरकारने पण यात लक्ष घातलं पाहिजे.
नाव काय संस्थेचं?
सुजाता नेवसे, संस्था ध्येय मल्टीस्टेट.
संस्थेचं?
माझे नाव शिफाली साळवे, राहणार सिद्धार्थनगर. म माझ्या आईने स मल्टी ध्येय मल्टीस्टेटमध्ये पैसे टाकले होते भुतकरवाडी येथे. ती धुणे भांड्याचे कामं करून प तिथं पैसे टाकायची. इतक्या दिवस आम्हाला माहीत नव्हतं ती पैसे टाकायची तिथं भुतकरवाडी तिथल्या शाखेत तिथल्या. तर आता त्या आम्हाला तिने सांगितलं, इतके दिवस आम्हाला माहीत नव्हतं. तर तिला आता ते का पळ निघून गेले ना आमची फसवणूक करून, तर त्यावेळेस तिला आता चक्कर बसला, काही बोलत नाही काही नाही. तिला सायदीपमध्ये ॲडमिट आहे, जास्त सिरियस आहे, मानसिक त्रास झाला तिला, बोलत नाही काही नाही. त्याची जबाबदारी कोण घेणार? काही झाल्यावर तिला कमी जास्त एका जागेवर आहे ती.